प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
खोपोली परिवहन सेवा ठेकेदार सुधीर रोडलाईन यांच्यावर पालिकेतर्फे कठोर कारवाई करण्यासाठी प्रशासन सज्ज. करदाते म्हणून सुरक्षित प्रवास व्हावे, महसूल उत्पन्न व्हावे अशा हेतूने नागरिकांची सोय व्हावी म्हणून नगर परिषदेच्या मंजूर करण्यात आलेल्या परिवहन करारानुसार खोपोली नगर परिषद हद्दीत व परमिट एरियात मंजूर रोडवर बिलट ओन ऑपरेटर आणि मेंटेनन्स तत्वावर रॉयल्टी बेसिसवर शहर बस वाहतूक दिनांक एक मे दोन हजार तेवीस पासून सुरू केली. परंतु परिवहन सेवेत असलेल्या सिटी बसचे प्रवासी वाहतूक दिनांक बारा जून दोन हजार चोवीस पासून नगर परिषद सोबत कोणत्याही प्रकारची चर्चा न करता परस्पर बंद करण्यात आल्याने खोपोली नगर परिषद हद्दीतील नागरिकांची गैरसोय झाली आहे. शहर परिवहन सेवेत असलेल्या सिटी बसचा ठेका सुधीर रोडलाईन यांना चालविणे कामी देण्यात आला आहे. सदर ठेकेदाराची रॉयल्टी, भूभाडे, वीज बिल थकीत आहे. इतके थकीत रक्कम येणे असताना देखील संबंधित ठेकेदार यांनी बस सेवा बंद करून खोपोली नगर परिषद हद्दीतील नागरिकांची गैरसोय केली असून नगर परिषदेस वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. याची गंभीर दखल घेऊन नगर परिषदेद्वारे कठोर कारवाई संबंधित ठेकेदारावर करण्यात येणार आहे. सिटी बस सेवा बंद कालावधीमध्ये नागरिकांनी नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी खोपोली नगर परिषद डॉक्टर पंकज पाटील यांनी दिलगिरी व्यक्त करत केले.